नाही, बरोबर आहे. आणि राखीव हा कधीपर्यंत राखीव राहतं? 21 तारखेला 11, 10-11 वाजेपर्यंत सोडत नाही त्याला आम्ही. हे सगळं झालं ऑब्झर्वर स्क्रुटिनी, त्याशिवाय सोडतच नाही. सो त्यांना तुमच्यासोबत ठेवा आणि संध्याकाळी तुमचं मटेरियल परत तुम्ही सगळ्यांना तुमच्या जवळचं विकास माहीत आहे, तुम्हीही माहीत आहे. तुम्ही तुमचा झोन सांगा कुठं आहे. कापूर रोड, ओके. विकास वेनवली जवळच आहे. 41 करा आजच, कारण रिपोर्टिंगला रनरच तुम्हाला उपयोगी पडणार आहे शाडो एरियाच्या ठिकाणी. आणि संध्याकाळी परत इथं येऊन संध्याकाळचा रिपोर्ट देऊन मग तुम्ही तुमचं तुम्ही जाल आणि उद्या सकाळी निघाल 2 वाजता, 3 वाजता इथं पोहोचाल. असं काही एक रिस्क घेऊ नका. इथंच थांबा, या ठिकाणी थांबा. आणि प्रत्येकाची व्यवस्था असेलच, नसेल तर सांगा. इथं एक हॉस्टेल आहे, त्या ठिकाणी आम्ही व्यवस्था करू शकतो, पर्याय पण नाही जेवणाची. सांगा, पण नाव सांगा, डिपार्टमेंट सांगा, डेस्टिनेशन सांगा.